नमस्कार. आठवणीतल्या कविता. कविवर्य मंगेश पाडगावकरांची "मी फूल तृणातील इवले". मी फूल तृणातील इवले. जरी तुझिया सामर्थ्याने, जरी तुझिया सामर्थ्याने ढळतील दिशाही दाही, जरी तुझिया सामर्थ्याने ढळतील दिशाही दाही, मी फूल तृणातील इवले उमलणार तरीही नाही. मी फूल तृणातील इवले उमलणार तरीही नाही. शक्तीने तुझिया दिपुनी, शक्तीने तुझिया दिपुनी तुज करतील सारे मुजरे, पण सांग कसे उमलावे ओठातील गाणे हसरे. जिंकील मला दवबिंदू, जिंकील मला दवबिंदू, जिंकील तृणाचे पाते, अन स्वतःस विसरून वारा जोडील रेशमी नाते. अन स्वतःस विसरून वारा जोडील रेशमी नाते. कुरवाळीत येतील मजला, कुरवाळीत येतील मजला श्रावणातल्या जलधारा, कुरवाळीत येतील मजला श्रावणातल्या जलधारा, सळसळून भिजली पाने मज करतील सजल इशारा. सळसळून भिजली पाने मज करतील सजल इशारा. रे तुझिया सामर्थ्याने, रे तुझिया सामर्थ्याने मी कसे मला विसरावे, रे तुझिया सामर्थ्याने मी कसे मला विसरावे, अन रंगाचे गंधाचे मी गीत कसे गुंफावे. रे तुझिया सामर्थ्याने मी कसे मला विसरावे, अन रंगाचे गंधाचे मी गीत कसे गुंफावे. येशील का संग पहाटे, येशील का संग पहाटे, किरणांच्या छेडीत तारा, उधळीत स्वरातुनी भवती हळू सोनेरी अभिसारा. शोधित धुक्यातुनी मजला, शोधित धुक्यातुनी मजला, दवबिंदू होऊनी ये तू, कधी भिजलेल्या मातीचा मृदू सजल सुगंधित हेतू. तू तुलाच विसरून यावे, तू तुलाच विसरून यावे, मी तुझ्यात मज विसरावे, तू हसत मला फुलवावे, मी नकळत आणि फुलावे. तू तुलाच विसरून यावे, मी तुझ्यात मज विसरावे, तू हसत मला फुलवावे, मी नकळत आणि फुलावे. पण तुझिया सामर्थ्याने ढळतील दिशा जरी दाही, मी फूल तृणातील इवले उमलणार तरीही नाही. कविवर्य मंगेश पाडगावकर. कविवर्य मंगेश पाडगावकर.